नमस्ते. आज लोकसेवेच्या वतीनं एक नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. आमचे सहकारी मित्र आदरणीय महेश यादव यांचा शुभविवाह 16 जून 2024 रोजी संपन्न झाला. आज या त्यांच्या नवीन आयुष्याला आमच्या लोकसेवेतर्फे हार्दिक शुभेच्छा. या नवदाम्पत्याच्या शुभहस्ते लोकसेवाच्या वतीनं आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांचे सर्व कुटुंबीय, नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी महेश भाऊ आणि वहिनी यांना विनंती करतो की त्यांनी वृक्षारोपण करावं. लोकसेवाच्या वतीनं दररोज किमान एक सामाजिक उपक्रम राबवला जातोय. त्याच पद्धतीनं 1 लाख वृक्षारोपणाचा संकल्प करण्यात आला आहे. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी म्हणून आम्ही वेगवेगळ्या दिनांचं औचित्य साधून नेहमी सातत्यानं वृक्षारोपण करत असतो. वेगवेगळ्या विशेष दिनांचं औचित्य साधून लोकसेवेचे अध्यक्ष पैलवान अक्षय सुर्वे सातत्यानं प्रयत्न करत आहेत की 1 लाख वृक्षारोपणाचा संकल्प पूर्ण व्हावा. आमचे सहकारी मित्र महेश यादव यांचंही लोकसेवाच्या प्रत्येक सामाजिक उपक्रमामध्ये योगदान आहे, मार्गदर्शन आहे. त्यांच्या विवाहाचा औचित्य साधून किंवा या शुभदिनाचा औचित्य साधून आम्ही आज या नवदाम्पत्याच्या शुभहस्ते वृक्षारोपण करीत आहोत. आपणा सर्वांना आव्हान आहे, आपणही लोकसेवाच्या या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होऊन सातत्यानं सामाजिक उपक्रम राबवत राहू. महेशभाऊ आणि वहिनींना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.